shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते आणि आषाढ महिन्यामध्ये 14 जुलै म्हणजेच सोमवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणारा आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्या व्यक्तीला भगवान गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील तर भगवान श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोष दूर होतील. चातुर्मासातील येणारी ही पहिली संकष्टी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या संकष्टीला 4 शुभयोग तयार होत आहेत. आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग, याशिवाय धनिष्ठ आणि शताभिष नक्षत्र आहेत. संकष्टी चतुर्थीचं व्रत माता आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट, विघ्न, दोष दूर करण्याकरता देखील करते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबावर गणपती बाप्पांची भरभरून अशी कृपाही होणार आहे. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम ग गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:11 ते 4:42 असणार आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचं आणि गणपती बाप्पांवर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृतने अभिषेक हा करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही जलाभिषेक करणार आहे तेव्हा तुम्हाला जर ganpatiatharvashirsha येत असेल तर 21 वेळा आपल्याला आवर्तन करायची आहेत. आता तुम्हाला ganpatiatharvashirsha येत नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा आपल्याला स्थानावर ठेवायचं, त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर त्यांना लाल जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करायचं आणि आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी ही अर्पण करायची आहे. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही आपल्याला प्राप्त होत नाही. तसेच गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवा. तुम्ही मोदक बनवू शकता किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत हे ठेवायचं आणि संध्याकाळी आपल्याला म्हणजे जेव्हा चंद्रोदय होईल ते आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. जर तुम्ही चंद्राची पूजा नाही केली तर तुमचं व्रत हे पूर्ण मानलं जाणार नाही. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच करू शकता. तुम्ही जास्तीत जास्त दुपारी 12 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. 12 वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. आता या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा, कारण सर्व दिवांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. तर आपल्याला कणिक मळायचा आहे, मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा. या दिव्यामध्ये 2 वातीची एक वात करून आपल्याला लांब वात ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला 4 दिशेला 4 लांब वाती ह्या टाकायच्यात. अर्थात काय तर आपल्याला एक चौमुखी दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण तूप वापरलं तर त्याचा प्रभाव हा जास्त पडत असतो, कारण तूप हे गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. आता आपण एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू आणि अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपण जो हा दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ सुद्धा टाकायचे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय, तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आणि जेव्हा आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला 2 लवंगासुद्धा या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, त्या अखंड असावे, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे ते भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. असा हा चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केल्यामुळे आपल्या कुटुंबाचं चौबाजूने संरक्षण हे होत असतं. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची चौबाजूने सुद्धा भरभरून प्रगतीही होत असते. आता हा जो दिवा आपण गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केलेला आहे, जो इच्छापूर्ती दिवा आपण प्रज्वलित केला आहे, त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचे जेणेकरून हा दिवा जो आहे कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता काही कारणास्तव दिवा शांत झाला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका येऊन देऊ नका. पुन्हा त्यामध्ये तेल किंवा तूप टाका आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. असा हा इच्छापूर्ती दिवा गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता, आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे, देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला ही प्लेट तिकडनं उचलायची. या प्लेटमध्ये असणारा जो तांदूळ आहे त्याचबरोबर दिवा आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक तो दिवा खातील. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपण 2 लवंगा टाकल्यात, त्याच्याचबरोबर आपण थोडेसे काळे तीळ टाकल्यात आणि ज्या ह्या दिव्यामध्ये असणाऱ्या वाती आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये 2 ते 3 वडे आपल्याला शुद्ध भीमसेनी कापूरच्या टाकायच्यात आणि ते प्रज्वलित करायचे. आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप करत फिरवायचा. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.